डिक्लेरेशन आणि मस्टर ते भरायचं काम मी अख्खे कामं करतोय तुमचे टोटल ए ग्रेड पासून बी ग्रेड पर्यंत. ठीक आहे, तुमच्या हद्दीत तुम्ही करत असाल तिकडं, पण एवढ्या हद्दीत कुणाला विचारायचं, कुणाला बी साप सोडून द्या, साप आज हे सोडून द्या सगळं.
कॉल मार्क करत
बाकी वन्य प्राण्याची मोर झालं, लांडगा झालं,
साळुंकी का काय ती धरली होती त्यांनी.
सगळं झालं, मुंगस झाले, तर मुंगस मुंगसाची तस्करी कमी होती का? मुंगस झाले, खावल्या मांजर झाले, सगळं मीच मीच करतोय.
नाही, पण गेवराईतली पहिली घटना ही जी वेळ हे झाले.
हा, चार नंबरची घटना आहे, चार हरणं मेले. ह्याच्या आधी मी साहेबाला फोन केला. आता मी एवढं काम करतोय, मला झालं एखाद दिवस सर्पदंश, माझ्या घरी काहीच नाही, काय करणार कोणी?
हा, मग करायचं काय? याच्या आई वडिलांनी करायचं काय?
हा, आता समजा उदमांजराचे कॉल करतो, निगमानंद कॉलेजला, आता निगमानंद कॉलेजच्या रूममध्ये पोरं बसतेत, प्रयोगशाळेत उदमांजराचे पिल्ल होते, बाईट बाईट म्हटलं होते, पूर्णपणे ॲग्रेसिव्ह होती, ती धरली, तिच्या दात लागलं तर गँगरिंग होतंय, नाही तर रेबीज होतंय, मग काय करणार मी?
अरे हम्म.
मग असं सांगा, दररोज नको तू काम, आम्हाला आमचा पगार आहे, आम्ही आमचे आमचे काम करू, संपला विषय.
यासाठी सेफ्टीसाठी काहीतरी पाहिजे. तुम्ही काहीतरी करा साहेब याची.
उद्यापासून एक साप पकडणार नाही मी. इथून मी इथून आहे का असे
पुढे अशा घटना होऊच नाही आमचं म्हणणं आहे.
हा, होतच नाहीत ना.
प्राणी इथून नेऊन इथून नेऊन सिद्धार्थ सरांना
हा,
आम्ही उगाच घड्या घड्या तिथं पोहोचतोच ना, असं कसं होईल?
फोन करा म्हणा, सोनूने आतापर्यंत प्राणी किती दिलेत, कसला बी कॉल उद्या सरला फोन असतो, सर असं असं होतंय, वोमिट होते, उलटी होते, ताप आहे, हे ते सगळ्यांना फोन असते.
त्यांनाच विचारणा आहेत का नाही? जिवंतच काढत ह्याच्या आधी जितके वन्य प्राणी काढत ना, आम्ही जिवंत काढेत आणि ते सुरक्षित नेऊन ठेवले, त्याच्यावर उपचार केलाय
माझ्याकडे फक्त ठेवायला जागा नाही, नाही तर हे हरिण मी बरं करून सोडलं असतं, तुम्हाला फोन सकट नसता केला मी, बरं
नाही, बरोबर.
आणि सोडून दिले चांगले करून.
करून सोडलं असतं मी.
कुठं घेऊन जाणार ते बारीक बी नाही, पडलं फिडं
केली सेवाच केली.
आणि ती बी
असं आहे.
परत मेला उठत.
ती बी प्रेग्नन्सी पिल्लू काढून मग तुम्हाला फोन करून सांगितलं असं, साहेब मी असं असं केलंय, असं असं काढलंय, आता तस्करचे अंडे मी ह्याला ठेवले, साप भरून साप पकडून बरणी आणले, अंडे दिले सगळे, सापा सोडून दिले, अंडे कोकोपीटमध्ये घालून ठेवले घरी चाळीस दिवसासाठी.
नाही नाही, ते आता तुझं दहा बारा वर्षापासून सेवा चालू आहे, त्याचं काय नवीन थोडी आहे का आपल्याला?
आणि एक रुपया प्राप्ती नाही मला, मला गरज बी नाही प्राप्ती नाही, प्रसिद्धीची तर अजिबात गरज नाही आपल्याला, ते नकोच.
नाही नाही, नाहीच ना मग. तुला एक छ- हाय करतो समाजसेवा म्हणून चांगलंच काम करतोय तू.
नाही, वन्य प्राण्यांची सेवा ही
हा,
पण ते तुम्ही
खूप मोठी सेवा आहे,
सगळंच करतो ना आता काय.
तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही डोक्यात घेतल्या पाहिजे गोष्टी
खूप मोठी सेवा आहे.
बरोबर ना.
सगळ्या. आता
लोक दिसल्यावर मारते
आपण
आम्हाला इथं ऐका ना,
त्यांना.
हे विषय तो नाही, हे वरण बघणार आहे ना,
वर वर न बघणार शंभर टक्के.
वर्ण बघणार आहे, वर्ण
शंभर टक्के आहे का नाही?
बघणार आहे.
बघणार आहे, पण त्याला का नाही बघितलं मग तो गेला
कोणाला सुट्टी नाही.
जी ह्यांची सेवा सांगायला
ना. हा,
नाही, बरोबर ना.
तुम्हाला मी, तुमची जी सेवा आहे ना ती वरला बघणार आहे ना.
हा, तिथं कोणाला माफ नाही.
आपण आपण आपलं आपल्याला का त्याचं हे महत्व नाही वाटत.
नसायच्या पहिले लोक झपा झप साप बिप मारायचे बिरायचे नाही का, वाट बघत होते कोणी हे
हा, आता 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 याला
हा हा
नेवा नसायच्या मध्ये.
डायरेक्ट निघला कॉल कर.
आता आम्ही डायरेक्ट थांबाई मारू नका, तो येऊच तर थांबू तरी द्या,
विषय काय, तुम्ही एक
हा,
असं विषय.
जीव वाचवालात ना, निसर्गाचे जीव वाचवाला तुम्ही, निसर्गाचे.
शंभर टक्के लय जीव वाचले त्याच्यामुळे तर लय वाचले. या आसपास फिरण्यासारखं शंभर टक्के वाचले.
मला दाखवा आतापर्यंत, आता एवढे दिवस झालं ओळख की मला दाखवा मग कुठं नोंद आहे, मी मला कुठं तुम्ही बोलवले किंवा कुठल्या ह्याच्यात मला सांगितलं की अशाने असं कर, तुला ही सेफ्टी बॅग धर, ही सेफ्टी किट धर, हे कर, तू अशाने असं काम करतो.
हा हा बर,
कुणाला काही कसलं घेणं देणं नाही, पगार उचलला विषय
कोणालाच गरज नाही.
तसं असं त्याला सहकार्य करा, काय असं होतं का?
संपला. मी डायरेक्ट तोंडा बोलणारा माणूस, तुम्हाला दोन मिनिटं राग येईल.
नाही बरोबर बरोबर आहे.
हां, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यावर चालणारा माणूस आहे, मी मस्त मराठा जातीने, ते नाही सांगत मी.
हम्म. बरोबर.
पण ह्यात पुढं सगळे सगळे हलगर्जीपणा घालतात. गाडे सरला म्हणलं ते म्हणतात टाकण सर बघते, तुम्ही म्हणता मुंडे बघन, तुम्ही म्हणता जोशी बघन, कुणीच काय बघत नाही.
हम्म. हम्म.
आज सरळ सोमनाथ सरांना फोन करणारे आज
याच्या त्याचा जीव जाऊ शकतो.
हम्म.
याच्या सेफ्टीसाठी काय असेल तुम्ही द्यावं, काय प्रशासनाकडून काही गोष्टी होत असेल सर तुमच्या साधन जर होत असलं तर बरं काय आपल्याला माहिती त्यातलं, आता आपण काय एवढं हे नाही त्यात काय.
म्हणणारे सगळ्यांचीच नावं देणारे, सगळ्यांची नावं टोटल तुमचं डिपार्टमेंट सांगणार, तुमचे पोस्टर सांगणारे, सगळ्यांनी काय करायचं तुम्ही बघा त्यांना फोन करून, कारण मी वैतागलो.
बरोबर.
नाही तुम्ही डायरेक्ट मला सांगा, आणि तू एवढं बोलतोस ना, तू आजपासून काम बंद कर, उद्यापासून एक साप नाही काहीच पकडणार नाही. हे बी तुम्हाला सांगतो, उद्यापासून
नाही नाही, तसं नाही, तसं नका करू.
तसं गेल्यावर
सगळंच बंद.
तसं काय सगळे बसते रोडला शंभर टक्के असं नाही.
तसं नाही, तसं नाही, नका, तसं करू नका, तसं करू नका.
आता चाळीस चाळीस
त्याला म्हणते काय काय
आपली भेट पहिली, माझी पहिलीच भेट आहे.
किलोमीटरला चाळीस किलोमीटरला येऊ माणूस शंभर टक्के धावून येतो. आता जरी फोन आला का सोन्या इथे लगेच शंभर टक्के येणार ते.
आपली भेट पहिलीच आहे का नाही? मी पहिल्यांदा तुम्हाला बघतोय, पहिली वेळ भेट झाली आपली.
तुम्ही तन मन धनाने सेवा चालू आहे, तीच करा.
करा विषय तो नाही, तुमची ती तळमळ आहे का ही सांगायची?
मी काय म्हणतो, तुम्ही फक्त हो का मला मला इथं स्टिक नाही, पाय सेफ्टी बूट मी हो का मी दोन हजारचे बूट घालतो, मला पंधराशे रुपयाला आहे सेफ्टी बूट नाही, पाचशे पाचशे रुपयापासून चालू आहेत.
हं. हा
मोन विभागाने सेफ्टी बूट दिला पाहिजे, स्टिक दिली पाहिजे. हा समजा आता
हा हा
हा, त्याला धराच्या
हे हे जाऊ द्या, साप जाऊ द्या, साप बरणीत फिरणीत टाकतो मी, गोणीत टाकतो, तो विषय वेगळा.
हा हं. बरोबर,
आता समजा हे काय सापडलं, उदमांजर सापडलं, खवल्या मांजर
हा, त्याला धरायला
हा
सापडलं,
हा, हे
पाहिजे पिंजरा.
ती इंजर्ड असेल
धरायचं कसं?
बरोबर.
त्याला नॉर्मल पिंजरा पाहिजे माझ्याकडं.
हा, पिंजरा पाहिजे.
आता मी सगळं पदरून घ्यायचं म्हणलं मला सगळं जे करावं घरचं.
घरी का लागेल?
नाही नाही नाही, तुम्हाला कसं
हा
नाही, बरोबर ना.
करायचं घेता येईल पोचून तुम्हाला त्याला सांगितलं
मग तुम्ही वरिष्ठांना सांगितलं पाहिजे असे नाही असं पोरं खाली काम करतात, तुम्ही काही ना काही प्रतिसाद करा.
नाही, बरोबर आहे. हो,
दूध साहेबांना म्हणलो, ह्यांना म्हणलं, ते म्हणतात तुम्ही डीएफओला भेटा नाही तर आर एफ ओला भेटा.
त्यांना द्या.
मग आता आम्ही डीएफओ आर एफ पशी आम्ही स्वतः जायचं का?
नाही नाही,
हा त्यांना आम्हाला तुमची माझी ओळख नाही, तुमची माझी आज भेट आहे. गाडे साहेबांनी माझी ह्याच्या आधी भरपूर वेळा भेट झाली, पण तुम्हाला मी डायरेक्ट म्हणू शकतो का मला हे द्या आणि ते द्या?
हो, भेट झाली. हो, नाही नाही,
हक्काने यांना म्हणू शकतो, ह्यांनी बरोबर ढकललं पाहिजे ना, सांगितलं पाहिजे ना.
सांगितलं पाहिजे. हो,
कुणीच सांगत नाही, काही घेणं नाही. आज विषय संपला, रात गई बात गई, बस. मी या पूर्ण असं हँग झालोय. तुम्ही डायरेक्ट सांगा मला की तू काहीच करू नको, तू काहीच करू
नाही, हँग नका, नाही हँग होऊ नका.
तुझं
नको, मी
काम चांगलं आहे
योगदान खूप आहे बर का,
काहीच करणार नाही. हा
तुमचं, काम चांगलं आहे, हँग नका होऊ.
बर का, तुझं योगदान खूप आहे, पण योगायोगी तुझं गाव शिरूर तालुक्यात आहे.
काम खूप छान आहे. हम्म. एवढं जी तळमळ आहे का तुमची तळमळ, ती तळमळच
आम्ही उगाच खोटं
हो,
लय महत्वाची.
बोलून उपयोग नाही, बरोबर आहे.
हा, तळमळ
याचं गाव शिरूर तालुक्यात.
माझं गाव शिरूर तालुक्यात एक घटना तांद गेवराई हद्दीत घडली, मी हिथं आहे आज
गेवराई तालुक्यात.
ही घटना नाही नाही नाही
हा,
अडीच वाजल्यापासून हिथं आहे मी माझ्या गावात सोडून.
नाही मी तुला असा शब्द देणार होतो किंवा
बरोबर. बघा,
हां हां
मी पत्र देतो, अशा अशा पद्धतीचं पत्र देतो, पण शिरूर तालुक्यात माझा अधिकार नाही.
हां
त्यांनाच
हां
तर शिरूर तालुकावाल्याला मी आता फोन लावू का?
त्यांना लावा ना म्हणा, शिवाजी शिवाजी सरला फोन लावा.
लावा ना, सेफ्टीसाठी करायला लावा.
शिवाजी आगावला
शिव हां लावा फोन,
हा,
का जोशी लावायचा आहे?
येरी कुत्राची जी रस्सी असते ते कॅप
जोशीला लावा,
नाही नाही,
असते
जोशीला लावा एक मिनिट.
बरोबर असते असते
ते उतरायला पाहिजे त्याला.
हा, म्हणजे
ती बॅग असते.
हा,
त्यासाठी पाहिजे ना काहीतरी.
आपल्या तालुक्यातला असतं तर आपण ते
ते बघा, ते नुसतं दाव्या
हे काहीच नाही
नाही नाही,
तसं केलं असतं,
याच्याकडे, याच्याकडे
अंगाल इंगाल त्याला पाहिजे.
आपल्याला काय
सध्या काहीच नाही.
किरकोळ प्रशासन सहज उपलब्ध करणार तुम्ही
हा, देऊ शकतो त्याला. हा,
नाही देऊ शकत.
ते जर करून
म्हणजे
तिकडं काय नाही प्रशासन.
मी काय
अंगालच्या कॅप बीप जे
नाही
म्हणतोय, मला
येरी कुत्राचा
नाही, बरोबर.
आत्तापर्यंत एक रुपया प्राप्ती
सपोर्ट भेटतो ते
नाही, बरोबर, सपोर्ट भेटतो ते
नाही आणि मला ते प्राप्तीची
पाहिजे त्याला नियमाने.
पाहिजे पाहिजे
गरज नाही.
हा,
मी
ते बी चांगलं काम करतोय
नाही नाही नाही,
वाचवतोय, मी माझ्या हिमती
चांगलं
म्हणून वाईट काम कशाला
वाचवतोय.
काम करतो
कोण नाही.
सेवा चांगली आहे, काम चांगलं आहे, काही ना काही सोयीसोयी व्हायला पाहिजे.
हां मग मी म्हणतो नाही झालं तरी मला काय
व्हायला पाहिजे.
मो नाही नाही मोबदला म्हणून नाही,
अडचण नकोच मला. हां
नाही नाही, मग
पण निदान चांगलं काम करतो म्हणून पाठवून हात तर पाहिजे,
कधी वेळ येईन येरी कुत्रा सांगता येईल ना, रात्री रात्री कधी बी उतरू शकतो.
मग आहे ना, बरोबर ना, तुमचा पाठिंबा पाहिजे
हा, हे याचं म्हणणं आहे ते बरोबर आहे,
पाठीवरून हात तर
तो,
बरोबर ना.
पाहिजे ना.
आमच्या घराने
कोणतरी याला ताप देणारा पाहिजे तर हे पुढे जाऊ
तुम्ही केल्या पाहिजे सगळ्या गोष्टी.
आहे का नाही? हा, म्हणजे थोडस केलेलं तरी समाधान, म्हणजे
शकतो. इथं याचं खच्चीकरण झालं ना आज,
बरोबर
हा मुद्दा असतो.
आज याचं खच्चीकरण झालं सबशील साहेब.
हा,
नाही, बरोबर
कसं मला कोणीच बघत नाही, मी एवढं
मी लय वाचवायचे प्रयत्न केले त्याला, लय म्हणजे
नाही,
करतो,
लय वाचवायचे प्रयत्न
बरोबर
हे व्हायचं करणार शंभर टक्के
केले. तो शेवटी माझ्या पुढे मेल्यामुळे
नाही नाही, कोणी बी वाईट कर
कोणी आता तुम्ही.
मला वाईट लागलं एवढं,
तिथं निस्वार्थी सेवा करते माणूस.
आणि मग
मग हम्म
नाही स्वार्थी सेवा आहे,
इथं पैसे घेऊन
आणि ते
पेट्रोलचं
सेवा करणार व्हायचं
माझ्या
पाणी
का?
माझ्या पुढे मेल्यामुळे मला वाईट वाटते, बाकी
करवणार माणूस पाहिजे डिपार्टमेंट.
वाईट वाटतं, बरोबर.
काहीच वाटत नाही.
काय सांग आता कवाच
आपल्या हाताने मुंगळा किंवा मुंगी
नाही नाही नाही, वाईट वाटत.
तुमच्या तुम्ही एकदा नेलं असतं का त्याला तिकडं ते मरू नाही तर ते तुम्ही
हम्म
काहीच वाटलं नसतं आम्हाला,
नजरे
त्याला काय
तिकडं हॉस्पिटलला बघू.
आड झालं
नसतं वाटत.
काहीच वाटलं नसतं.
हा
का तर माणसाची तळतळ कमी होती.
नाही नाही, वन्य प्राण्याबद्दल चांगलं आहे तुमची गोष्ट. विषय कसा आहे, आता साप तुम्ही
ठीक आहे, रात्री झोप नाही यायची,
आता
लोकांच्या घरात
उद्या का व्हायना माणूस विसरून
काय येऊ शकत नाही बाबा आम्हाला.
सोडत पकडता.
जाईल, पण हे नजरेसमोर सगळं घडून गेल्यामुळे माणसाला
झालेलं नाही होत.
हम्म,
कोणाला सहन होत नाही, आणि आम्हाला असे किती सहन होत नाहीत गोष्टी,
अहो त्याला खा त्याला त्याला मी आम्ही खाऊ घातलंय, तिकडं पडलं होतं खदानीत, तिथून उचलून हिथं
तिथून उचलून आणलं इथं.
आम्हाला सहन होत नाही.
आणलंय, निवाराला पाऊस पाऊस आला म्हणून हिथं आणलं, पोतं टाकलं, खायला आणलं, त्याला खायला टाकलं, खाल्लं पिल्लं, पण नंतर दाता फिरतं चावायला त्याला पोटात कळस कळ सहन होण्या ती
पण काय होतंय आता, समजा तुम्हाला आम्हाला आम्हाला बोललात, आम्हाला बी आम्हाला कोणी बोलायला माणूसच नाही,
हा,
पोटाला मार बसला होता त्याला, प्रेग्नंट होती ती.
हा विषय.
हां.
मार सहन व्हायना, मार सहन झाल्यामुळं लगेच जीव सोडला.
हम्म.
साडेतीन चार तास दिले ते तुम्हाला, चार तासात कुठलं कुठून गाडी येते साहेबराव?
हो.
तुमचीच नाही, ठीक आहे, तुमचा वेगळा विषय होता.
पुण्यान गाडी देते चार
कुठून गाडी येते का? एक तुम्ही एक बीडला तुम्ही एकटेच आहेत का दोघंच आहेत का?
गाडी यायला काय अर्ध्या घंट्यात येते गाडी, त्याला काय.
तिघं दोघंच आहेत का फक्त अख्ख्या बीडला? मला सांगा फक्त, दोघं आहेत का?
नाही नाही त्या बीडला आम्ही आज
हा
मी बाकीचे गेले कुठं साहेब?
गेवराईला समजा फील्डवर मी
तासभर दोन तास
हा
ऑफिसला साहेब असते,
ठीक आहे ना, लेट झाले ते ठीक आहे.
ते नाही म्हणत सर,
साहेब बरोबर.
गेवराईला मी एकटाच
तुम्ही काय म्हणता मी ऑफिसून गाडी आणली खास बघून, तुम्ही जायच्या अगोदर अशी घटना आहे ना की असं नाही की ठीक आहे उडवलंय आणि इंजर्ड आहे काही नाही ओके, तुम्ही कधी या ना, मी संध्याकाळी थांबलो असतो नाही तर तुम्ही दोन वाजले असते तरी काही अडचण नव्हती.
बरोबर बरोबर.
तिथे झोपलो असतो.
पण माणूस एवढं जोड जोडून सांगतोय राव, मरायला लागले, एक तासात मरण, अर्धा तासात मरण, त्याचं कळतंय ना सगळं.
आपण दोन आणि अडीच आणि तीन वाजता रात्री नेलेले आहेत ना, असे जखमी नीट करून
जी
नाही बरोबर.
सोडे.
बाहेर टाकायचं, हातपाय
हम्म.
म्हणजे असं
हातपाय आदळायचं, डोळे फिरवायचं, पांढरे करायचं.
नाही नाही तुमची तळतळ आहेच,
नाही बरोबर आहे.
बरेच दिवस आम्ही चारला आणि पाचला आलोत ना, पाटण नेलेत ना आपण.
आहेच.
किती
नाही नाही बरोबर
बोलणं एकदम शंभर टक्के
वाजता आलो ते एकदा अडीचला आलो, तीनला आलो, चारला
आलो बरोबर.
राहिले
आलो, असं घडत नाही कधी.
नाही बरोबर आहे तुमचं, ते बरोबर आहे.
आणि ते आती झाल्यामुळे ते
तितके टायमात आम्ही पोहोचतो.
तुम्हाला राग आला असं
बोलणं यायला लागलं.
नाही राग नाही,
आज, मला उद्या तुम्ही
नाही,
नाही नाही नाही,
कुठल्या गोष्टी टार्गेट
राग नाही आला
रागाचं
करा, ऐका
तुमचा राग नाही,
राग नाही, खरं बोलला तू,
राग नाही,
ऐका ना ऐका ना,
तळमळ आहे
मुद्दा तो नाही.
रागाचं नाही आम्हाला, आम्हाला राग येणार बी नाही.
नाही तसं नाही तसं नाही, तुम्हाला तुम्हाला वेगळं वाटत असेल,
पण आमची ती तळमळ आहे ते सांगायलो,
राग नाही.
मला तुम्ही कुठल्या गोष्टी टार्गेट
नाही नाही,
का आमच्याकडून कधी असं घडत नाही.
करा पुढं, मी त्याला सामर्थ्य आहे, मी
आमचा राग तुमच्या
गेवराईमध्ये तर नाही घडत,
त्याला घाबरत नाही काहीच नाही.
तुमच्यावर राग कधीच नाही आमचा. आमची
गेवराई तालुक्यात कधीच घडत नाही असं.
माझी अशी एकदम निस्वार्थी सेवा आहे, मी कुणाकडून एक रुपया मोबदला
सगळं वेळच्या वेळेला वन्य
नाही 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 नाही
घेतला नाही, मी कुणाच्या आशे म्हणणार
तिकडे
प्राण्यांचं काही
राग
पडला आता
कुणाकडून
नाही.
आम्ही इकडे हरण मारून द्या,
कुणापासून.
तुझं बऱ्याच दिवसाचं होत,
आम्हाला काय करायचं होतं?
वन्यजीव रक्षक तुम्ही, तुमच्यावर राग आमचा, आम्ही काम करावं तुमच्यावर राग.
समजा तू करतोय बऱ्याच मनात होत ते आज ओठावर आलं,
तुम्ही एवढे वाचितच ना प्राणी होय,
हा मग
येणंच गरजेचं होतं.
साप ते.
तुम्ही फक्त वन विभाग करत असाल दोन ते तीन टक्के कामं तुमचं डिक्लेरेशन आणि मस्टर ते भरायचं काम, मी अख्खे कामं करतोय तुमचे टोटल ए ग्रेड पासून बी ग्रेड पर्यंत.
सापत या
ठीक आहे, तुमच्या हद्दीत तुम्ही करत असाल तिकडं, पण एवढ्या हद्दीत कुणाला विचारायचं, कुणाला बी साप सोडून द्या, साप आजगर हे सोडून द्या सगळं.
ऑल महाराष्ट्रात करत होते.
हम्म हम्म.
बाकी वन्य प्राण्याची मोर झालं, लांडगा झालं,
साळुंकी का काय ती धरली होती त्यांनी.
सगळं झालं, मुंगस झाले, तर मुंगस मुंगसाची तस्करी कमी होती का? मुंगस झाले, खावल्या मांजर झाले, सगळं मिस मिस करतोय.
पण गेवराईतली पहिली घटना आहे जे वेळ हे झालंय ना.
हा चार नंबरची घटना आहे, चार हरणं
खूप वेळ झाला
ऐका ऐका ना, आम्ही दोनला आणि अडीचला आणि तीनला येऊन घेऊन गेलेलो
मेले ह्याच्या आधी मी साहेबाला फोन केलेला आहे.
नाही नाही इतकं लेट नाही झालं कधीच नाही.
तिथून, ते आम्हाला माहिती. इथं लेट कधीच नाही, आयुष्यात
पोरं
हा
नाही.
होते हाताशी,
हा
फोन आलेले
म्हणजे आ, म्हणजे
ते जाऊ दे
आम्ही इथं
आम्हाला तर
त्यावेळेस ते
बरं का, पोरं
मागच्या घटना
गेवराईमध्ये तर घडत नाही.
पोरं होते ना आपल्याकडे, पण
हाताशी होते, आम्ही
ऐका,
आता काय
मागच्या
एका माग
झालं?
घटना
तुला बी आम्हाला माहित
एक एका माग एक
आम्ही बघितलीत नाही
पण
तुम्ही फोन नाही उचलला,
येत होतो.
गेवराई तालुक्यात कधीच नाही असं घडत.
तुमच्याकडे पोरं काम जाधव, मी त्याला फोन केला,
हम्म.
ज्यावेळेस अर्ध्या रात्री घडत तिथे येतोच ना तीनला आणि चारला.
ते मला मी साहेबाला सांगतो.
जाधव, हो जाधव.
काय झालं, एकही कामाला सिंगल एकही मजूर नाही मार्च एंडिंग पासून
पहाटे आलेलो होतो आम्ही इथं. आणि जखमी प्राणी नेऊन नीट करून सोडेल.
हम्म.
सिंगल.
विचारा
एक बी नाही, आम्ही दोघंच स्वतः आम्ही दोघं उचलतो, काही बी
आणि इथून माग कसं व्हायचं, जरी आम्हाला लेट झालं पोरं दोन
मी
घटना घडली.
पाठवून द्यायचे,
आतापर्यंत साहेब मी साडेतीन मी साडेतीन
सरकारचा पक्ष हल हलगर्जीपणा साहेब.
ते आता कसं आम एवढं मोठं गाव गेवराई काय कमी का?
चार हजार साप आतापर्यंत जीवनदान दिले सापांना,
थोडस ते
नाही बरोबर
प्राणी वगैरे तर
तलवाड्यापेक्षा काही पण
सोयीसोयीने पाहिजे.
लयच वाचवले, त्यात काही वाद नाही.
काहीतरी घडलं का तिकडे पळावं लागतं,
पण ही
नाही बरोबर नाही.
इकडे चाकलांबा,
यासाठी तुम्हाला बी काहीतरी पाहिजे
गोष्ट आज लय निंदनीय गोष्ट झालेली.
हा तलवाडा टाकरवन, इतक्या लांब लांब घटना घडतात, काय सांगा तुम्हाला.
प्रोटेक्शन. नाही बरोबर नाही.
तितक्या
आणि त्यात आम्ही दोघं
गोदावरी पट्ट्यात,
रात्री जावंच लागतं,
पळणार आहे,
मी काय म्हणतोय
गोदावरी पट्ट्यात,
त्यात दोघं पळणार
तीनला जरी फोन आला तरी जावंच लागतं.
तुम्हाला, मी काय म्हणतोय तुम्हाला कसली अडचण आम्ही आहेत ना.
अहो गोदावरी पट्ट्यात पाच सहा बिबटे.
हो.
तलवाड्याला
होय गाडे साहेब,
त्याला कधी प्रॉब्लेम
घडून तर कुठं
त्या दिवशी तुमची अख्खी टीम
आणि त्या बिबटा
निम्म्या
तुम्हाला कसली अडचण आहे तुम्ही फक्त आम्हाला एक फोन करा, आम्ही तुमच्यासाठी कुठं येऊ.
आलती कोला काढायला, निघलं का तुम्हाला कोला? खरं सांगायचं आता.
नाही नाही आम
या परिसरात तुम्ही कॉल केला ना तो आला पाहिजे कधी
हा
मी काय
हा
आला पाहिजे, कधी आला
म्हणतो, तू
कोणचा कोणच्या एवढ्या
आला पाहिजे.
स्वतः का नाही पुढं तुझ्यामुळंच
परिसरात तुमच्यासाठी?
झालो पाणी.
अख्खी टीम आलती, कोला निघलं का? मी आल्यावर कोडं काढलं का नाही?
काढलं काढलं.
हा मग मी काढ मी का काढलं? मला असं वाटत होतं का बाबा तुम्ही तुम्ही आले तुम्ही तुमचंच काढा. फोन केला लगेच आलो, कोलं काढून दिलं वर, तीन तास
अरे मग हे
तेच ना, माणूस कधी
झटत होते.
हे तू बोलून दा न दाखवण्यापेक्षा हे गावातले पंचवीस
येण्यासारखं आम्हाला माहिती टाइम बघायचा.
पण मला बोलून दाखावं लागायला लागलं ना सध्या आता.
गावातले लोक तुला का मानतात किंवा तू झोकून देऊन काम
हा शंभर टक्के.
हा
करतो, तू सगळं करतो म्हणून पंचवीस गावातले लोक तुला म्हणतात चांगलं.
करतो करतो करतो.
आम्ही बी मनातून तुला चांगलं काम म्हणतो, तू झोकून देऊन काम करतो, तुझी सेवा चांगली करतो.
मग ते बरं का साहेब, लोक म्हणते ना, आणि ज्या वेळेस त्याचा जर
आता मी एवढं काम करतोय, मला झाला एखाद दिवस सर्पदंश, माझ्या घरी काहीच नाही ना, काय करणार तुम्ही?
हा मग करायचं काय, याच्या आई वडिलांनी करायचं काय?
हा या आता समजा उदमांजराचे कॉल करतो, निगमानंद कॉलेजला, आता निगमानंद कॉलेजच्या रूममध्ये पोरं बसतेत, प्रयोगशाळेत उदमांजराचे पिल्लं होते, बाईट बाईट मुवमेंटला होती, पूर्णपणे ॲग्रेसिव्ह होती, ती धरली, तिच्या दात लागलं तर गँगरिंग होतंय, नाही तर रेबीज होतंय, मग काय
वा हम्म.
अरे हम्म.
करणार मी? मग असं सांगा तू धरूच नको, तू
यासाठी सेफ्टीसाठी काहीतरी पाहिजे, तुम्ही
आता ऐक,
काम आम्हाला आमचा पगार आहे, आम्ही आमचे
काहीतरी करा साहेब याची.
मुद्दा आहे का?
आमचे काम करू, संपला विषय, उद्यापासून एक साप पकडणार नाही मी.
नाही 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 हे बघ,
नाही ते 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 ते
तसं नाही.
तुझी गरज आहे, तू करतोस ते आम्हाला आनंद आहे, अख्ख्या परिसराला,
नाही नाही ते
या बीड जिल्ह्याला त्याचा गर्व वाटला पाहिजे.
चार तालुक्याला, बीड जिल्ह्याला आनंद आहे बरं का.
हा, आमच्या जीवासाठी तर चांगलंच करतोय बरं, आम्हाला एवढं
पण आता आम्ही कर्मचारी म्हणून
चांगलं करता हा.
माहिती आहे साहेब. याला फक्त कवा बारा वाजता फोन करा, शंभर टक्के पोरं हजर आलं झालंच
कर्मचारी म्हणून आम्हाला तुझ्याकरता
लय मोठे ना ते.
पाहिजे.
आता विचार करा ना, एखाद्या घरात जर साप निघाला तर ते
आमचं पद छोटे,
निघतो मग.
किती कुटुंब राहत असते त्या घरात, किती जीव असते ते.
हा, किती जीव वाचते.
आम्ही काय करू शकतो हा
गोष्टी
तुम्ही विचार करा ना, तो
विषय.
वेगळ्या झाल्या दादा.
साप समजा एका घरात गेला आणि असे चार पाच माणसं साप गेले
तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सगळ्यांना सांगा बरं, अशी नाही अशी घटना घडली, ड्रायव्हर सांगा, तुम तुम्हाला पण ड्रायव्हर होईल.
ते घेऊन बी आपण त्याला म्हणलं तर काही घेत नाही.
मी तुझा
हा,
हां,
वरिष्ठाला लेखी रिपोर्ट देतो.
पण सेफ्टी काहीतरी द्यायला पाहिजे.
माझं नावच त्यात टाकू नका तुम्ही. मी काय म्हणतो, माझं नावच टाकू नका, ह्या गावातल्या नवनाथ गवतेचं नाव टाका, माझं नाव टाकू नका. फक्त काय करा, इथून पुढं नि अशी निस्वार्थी तुम तुमची निस्वार्थी सेवा घडली पाहिजे, आमचं काय नाही. तिथं सापडू नाही सापडू, तुम्ही म्हणले का गाडी आणली आणि तो आम्हाला इथं काय झालं नाही, हे मेलं ते मेलं, मी पेट्रोलचे पैसे देतो, डिझेलचे पैसे देतो,
तुमचं बी नाव राहिलं पाहिजे त्याच्यात वर सरकारला. उद्या आम्ही तुमचं नाव घेतलं की बाबा साहेब आले ते टायमाला येते
नाही
नाही दिलं मला बोला.
वेळेवर, आम्ही ही गोष्ट बोलणार, आम्ही आम्ही त्यात मत नाही.
बरोबर. ते ते डॉक्टर जाऊ साहेब जातील.
तुम्ही तरी आले होते अरे साहेब वेळेत आले, चांगलं काम करते, आम्ही हे सुद्धा बोलू.
आम्ही आम्ही कॉन्ट्रॅक्ट करून पैसे देतो डिझेलचे, बस
असं नाही नाही.
आतापर्यंत आतापर्यंत.
का, आपण लवकर येत जा.
बरं ते डॉक्टर.